मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. चिंचोटी गावापासून साधारण एक तास चलत गेला की हो चिंचोटी धबधबो गावता. तुम्ही कधी गेला असाल की माका माहिती नाही, पण वसईच्या जवळपास ह्यो चिंचोटी धबधबो असा. आणि ह्याच धबधब्यावर काही वर्षांपूर्वी एक असो प्रकार घडलो होतो ज्याने संपूर्ण गाव हादरून गेला होता. ही गोष्ट कितपत खरी हा ह्या माका नाही माहिती, पण ह्या गावातली लोकां मात्र दावो करतात की ही घटना सत्य आसा. आता नेमको थंय असो काय प्रकार घडलो आनी आता काय नेमको अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरांका इलो तो मी तुमकां आजच्या व्हिडिओ सांगणार आसाय. फक्त तुमकां सगळ्यांका एकच विनंती आसा की तुम्ही जर ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर विक्रम यांनी आपल्याक पाठवलेलो आसा. ही गोष्ट तांकां कोणीतरी सांगितलेली होती. चिंचोटी धबधबो ह्या नाव तुम्ही मॅपवर जरी टाकलास तरी तुमकां ता सहज सापडाक शकता. चिंचोटी गावापासून तासभर आतमध्ये चलत गेल्यावर आपल्याक ह्यो चिंचोटी धबधबो गावता. पण थंय जाणा ह्या काय साध्या सुध्या माणसाचा काम नाय. म्हणजे आता भले थंय चांगलो रस्तो वगैरे झालो असत, पण ही गोष्ट 10 एक वर्षांपूर्वीची तरी असावी. आणि त्या मनान तुम्ही विचार करून बघा की त्यावेळी नेमकी काय परिस्थिती असतली. आता वाटे वगैरे एकदम साफ असत, कारण आता बरीचशी लोकां अशा ठिकाणी जातात, पण तेव्हा अशी वाटा वगैरे चांगले नाय होते आणि एकच वाट अशी धबधब्यांवर जाणारी नसता. तुम्ही जर कधी आतल्या धबधब्यांवर गेला असाल तर तुमका माहिती असावा, बरेचसे वाटा आपल्याक गावतात आणि वाटा शोधत शोधत आपल्याक त्या धबधब्याकडे जावचा लागता. आणि असोच काहीसो प्रकार दोन मुलांसोबत घडलो होतो. जयवंत आणि अभिराज हे दोन मित्र एकदम लहानपणापासून एकत्र होते. त्यांनी ठरवल्याने होता की आपण पावसाळ्यात एका चांगल्या धबधब्यावर जायचा, पण त्यांचा अजून ठरला नाही होता की आपण खंय जाऊया. पण अचानक त्यांच्या डोक्यात काय इला आणि खंयसून तरी त्यांनी नाव ऐकल्यानी, ता म्हणजे चिंचोटी धबधब्याचा. नाव ऐकूनच जरा भीतीच वाटता, पण तसो तो भयानक असो धबधबो नाया. पण त्या ठिकाणी ह्या दोघांसोबत जो काय प्रकार घडलो तेव्हापासून मात्र ह्या धबधब्यावर जाताना लोक घाबराक लागली.
आता नेमका असा काय घडला तर आता तुम्ही नीट ऐका. हे दोन मित्र एकत्र इले आणि त्या दोघांनी ठरवल्याने की आपण चिंचोटी धबधब्यावर जायचा. तेव्हा एवढी काही साधनं वगैरे नाही होती, त्यामुळे विचारत विचारतच जावचा लागायचा. ते कसेबसे चिंचोटी गावापर्यंत तर येऊन पोचले आणि थंय इल्यानंतर त्यांनी लोकांकडे चौकशी केल्याने की आमका चिंचोटी धबधब्याकडे जावचा तर कसा जावक होया. तर पहिल्यांदा थंयच्या गाववाल्यांनी तांकां सांगितल्याने की धबधब्यापर्यंत खंयची गाडी वगैरे जायत नाय, तुमकां पायीच जावचा लागतला. कारण तो संपूर्ण जंगली भाग होतो आणि जंगली भागासूनच असे वाटा जायत होते. तर ह्या दोघांनी म्हटल्यानी की ठीक असा, आमकां फक्त वाट दाखवा, आमी बाकीचा बघतव. तेव्हा आतासारखी धबधब्यांवर एवढी गर्दी नाही होती, पण थोडीफार लोकां धबधब्यांवर यायची आणि दिवसाचो वेळ होतो, साधारण 11च्या आसपास ते थंय येवन पोचले होते. थंय जावन त्यांनी चौकशी केल्यावर तांकां असा समजला की थंयसून साधारण तासभर तरी चलाचा लागतला. आता हे तसे तरुण होते, सळसळता रक्त, त्यामुळे तांकां तासभर म्हणजे कांयच नाय. त्यांनी म्हटल्यानी काय हरकत नाय, आमी चलाव असा मनान त्यांनी आपल्या गावकऱ्यांकडसून वाट विचारून घेतल्यानी आनी ते त्या वाटेन सरळ चिंचोटी धबधब्याच्या दिशेन जावंक लागले. तांकां म्हायती नाय होता की फुडें तेंच्यासोबत काय घडणार होता, पण ते मात्र एकदम गाफील आनी एकदम आनंदान त्या सगळ्या निसर्गरम्य वातावरणाचो आस्वाद घेत घेत ते गप्पा मारत पुढे पुढे चलले होते. बघता बघता ते पुढे येऊन पोचले. संपूर्ण घनदाट जंगल. वाटेत तांकां कोण एक माणूस गावलो नाय, पण आतापर्यंत तांकां एकच वाट गावली होती, त्यामुळे ते आपले त्या वाटेन फुडें फुडें तर इले. पण फुडें इल्यानंतर तांकां समोर दोन वाटा दिसाक लागले. त्यानंतर मात्र ते चांगलेच पेचात अडकले की आता जायचा खंय. तसो अभिराज म्हणालो, अरे चल देवाचं नाव घे आनी खंयची तरी एक वाट निवड. तसा पण हे वाटे थंयच जातले म्हाका म्हायती आसा, गांवात अशेच प्रकार असतात, फक्त जरा हडेसून तडे ते फिरान जातले, पण शेवटी जाणार तर ते धबधब्याकडेच. असो काहीसो विचार करून त्यांनी देवाचं नाव घेतल्याने आनी आपल्या उजव्या बाजूची वाट निवडल्याने आनी ते त्या वाटेन पुढे जावंक निघाले. बघता बघता 5 एक मिनटां तांकां जाली आनी फुडें गेल्यानंतर तांकां अशी ती वाट वरती वरती जाताना आढळली. म्हणजे तसा बघूक गेला तर धबधबो ह्यो खालच्या दिशेन आसता आनी ती वाट दोंगराच्या वरती जायत होती. त्यामुळे ह्या दोघांका जरा ती वाट चुकल्यासारखी वाटाक लागली. तसो जयवंत अभिराजका म्हणालो, अरे अभि, कदाचित ही वाट नाया वाटता, ही तर वर जाता आनी धबधबो माझ्या मते खाली असावो. आपण काय करूया, मागे जाऊया काय?
तसो अभिराज सुद्धा म्हणालो, होय रे, म्हाका असाच वाटता, कदाचित ही वाट नसावी, चल आपण मागे फिराया. असो काहीसो विचार करून ते दोघवले थंयसून मागे फिरले आणि त्यानंतर परत त्या ठिकाणी येऊन पोचले ज्या ठिकाणी ते दोन वाटा होते. आणि ह्या वेळेक त्यांनी दुसरी वाट निवडल्यानी आणि ते त्या वाटेन पुढे जावक निघाले. ह्या वेळेक मात्र त्यांका खात्री होती की हीच वाट धबधब्याच्या दिशेन जायत असतली. बघता बघता ते अजून पुढे गेले. पुढे गेल्यानंतर अजून त्यांका दोन वाटा गावले. आता मात्र काय करायचा, आता हयसून खंय जायचा? पहिल्यांदा आपण दुसऱ्या दिशेन गेलेलो म्हणजे उजव्या बाजूक, ती वाट डोंगरावर जायत होती म्हणून त्यांनी डाव्या बाजूचीच वाट परत निवडल्याने आणि ते पुढे जाऊक लागले. पुढे गेल्यानंतर ती वाटच संपली, म्हणजे पुढे जाऊक वाटत नाही होती. तेव्हा मात्र या दोघांनी डोक्यावर हात मारल्यानी की हा आपल्या बाबतीत चालला काया, आपण जी वाट निवडतो ती वाट चुकता. तसो अभिराज म्हणालो, अरे ठीक असा, ह्याच्यातच खरी मजा, आपण दुसऱ्या वाटेन जाऊया. असा म्हणान ते परत मागे फिरले आणि त्यांनी दुसरी वाट धरल्याने आणि ते पुढे पुढे जाऊक लागले. तरी नाही नाही म्हणता म्हणता त्यांचो ह्याच्यात अर्धो तास उलटान गेलो होतो आणि आता ते बऱ्यापैकी धबधब्याच्या जवळ पोचले असतील असा आपला त्यांका वाटत होता. पण अजून धबधब्याचो आवाज काय त्यांच्या कानी पडत नाही होतो ना खंयचोच माणूस त्यांका वाटेत ना गावलेलो. पण तरी देखील ते त्याच वाटेन पुढे जाऊक लागले, ह्याच आशेवर की आपण अर्ध्या तासाभरात धबधब्याकडे जाऊन पोचू. ते थंयसून पुढे गेले. 10 एक मिनटं अजून पुढे गेल्यावर त्यांच्या कानावर कोणतरी बोलता, म्हणजे लहान पोराक खिदाळतत हसतत असो आवाज लांब वरसून येवंक लागलो. आणि तो आवाज ऐकान अर्थात ह्या दोघांका आनंद झालो, कारण तेंका असं वाटला की ही सगळी माणसां धबधब्याकडेच आसत आणि सगळी मजा करतात आणि आपण आता लगेचच पोचू असो काहीसो विचार करून तेंचो पायाचो वेग वाडलो आणि ते गतीन त्या आवाजाच्या दिशेन जावंक लागले. पण पुढे गेल्यावर परत तेंका दोन वाटा गावले आणि ह्या वेळेक ते दोनवले वाटा विरुद्ध दिशेन जायत होते. पण ज्या दिशेन एक वाट जायत होती त्या दिशेनच तो त्या मुलांचो आणि माणसांचो आवाज येत होतो, ज्यावरनं तेंका असं वाटला की हीच ती वाट असा म्हणून ते त्या आवाजाच्या दिशेन जावंक लागले. पण जसे ते त्या वाटेन जरा पुढे जातात तसो मात्र तो सगळो आवाज क्षणात थांबलो. एकदम स्मशान शांतता थंय झाली, कोणचोच आवाज येत नाही होतो. हेंका समजनाय की ह्यो आता प्रकार हा काय, मगातपासून मरणाचे आवाज येत होते, मग ही सगळी माणसां एका क्षणात अशी गप्प कशाक झाली? आणि तेवढ्यात तेंका दुसऱ्याच बाजून परत मोठमोठ्यान आवाज येवंक लागले. म्हणजे आतापर्यंत असा तेंका वाटत होता की ते त्या माणसांपर्यंत पोचले, पण जसो तेंका दुसऱ्या बाजून आवाज इलो तसो तेंका कळान चुकला की अरे नाय, कदाचित ही वाट थंय जायतच नाय, मगाशी त्या वाटेन जावक हया होता. म्हणजे मगाशी एकदा हयसून आवाज इलो, पण हय इल्यानंतर तेंका भलत्याच दिशेन आवाज इलो. त्यावरसून ते म्हणाले की कदाचित ही वाट जायत नसावी. पण अभिराजका मात्र खात्री होती की नाय, हीच वाट बरोबर असा. आणि तो म्हणालो, माझ्या मते दोनवले वाटे जायतच असतले, आपण या वाटेन पुढे जावन बघूया, कदाचित आपल्याक धबधबो गावात. असो विचार करून ते त्याच वाटेन पुढे जावंक लागले. पुढे चलत चलत गेल्यानंतर तेंका काय धबधबो गावा नाय, ना धबधब्याचो पाण्याचो आवाज वगैरे ये. त्यामुळे त्यांच्या डोक्यात परत ह्याच इला की कदाचित आम्ही परत वाट चुकलो, पण आता करूया काय, कारण ती वाट तर संपली नाही होती, समोर पुढे वाट जायत होती. पण तेंका कळनाय की ह्या वाटेन आपण जर गेलो तर नेमके खंय जावन पोचतलो. पण तरीसुद्धा त्यांनी हिंमत केल्याने आणि ते त्याच वाटेन पुढे पुढे जावंक लागले. काही अंतर पुढे गेल्यावर तेंका समोर एक जुनी झोपडी दिसाक लागली. ती झोपडी बघून हेंका आपला वाटला की कोणतरी हय रवत असावा, कारण तेव्हा गावची लोकां अशी जंगली भागात सुद्धा रावायची. म्हणून ते आपल्या त्या झोपडीच्या जवळ गेले आणि तेवढ्यात तेंका झोपडीच्या भायरच एक वयस्कर माणूस बिडी फुंकताना दिसाक लागलो. तो मस्त भायर बसान विडी फुंकत होतो. त्या म्हाताऱ्याक बघून अभिराज म्हणालो, अरे जयवंत, तेव्हा आजोबा थंय बसल्यात, एक काम करूया, आपण तेंकाच विचारूया, तेंका तर वाटे माहिती असतलेच. असो काहीसो विचार करून अभिराज पुढे सरसावलो आणि तो त्या आजोबांच्या जवळ गेलो आणि तेंका विचारूक लागलो, आजोबा, आमकां धबधब्याकडे जावचा असा, ही वाट धबधब्याकडे जाता काय? तसा त्या आजोबांनी एक मोठो दम भरल्याने आणि सगळं धूर बाहेर सोडल्याने आणि ते एका म्हणाले, होय, ही वाट धबधब्याकडेच जाता, जावा तुम्ही हयसून सरळ. त्या आजोबांनी खात्रीनिशीर सांगितल्यामुळे ह्या दोघांका जरा बरा वाटला. आपण अखेरीस योग्य वाटेवर इलो असो काहीसो विचार करून त्यांनी आजोबांचे आभार मानल्याने आणि ते दोघवले थंयसून पुढे जावंक निघाले. ह्या वेळेक त्या दोघांच्या चेहऱ्यावर आनंद होतो, कारण खंयच्या क्षणी आपण धबधब्याकडे पोचू असो काहीसो विचार त्यांच्या डोक्यात होतो आणि अशाच विचारात ते आपले पुढे चलत होते. 5-1 मिनटां पुढे गेल्यावर तेंका जाणवूंक लागला की नाय, आपण चुकतव की काय, सारखा त्यांच्या ह्या मनात येत होता. कारण ती वाट बघून असं अजिबात वाटनाय की ती वाट धबधब्याकडे जायत आसात. कारण आता नाय नाय म्हणता म्हणता एखादो तास तेंका झालो होतो आणि इतक्यात तेंका धबधब्याकडे पोचाक हवा होता ह्या तेंका कळान चुकला.
पण जरा पुढे गेल्यावर तेंका समोर परत तशीच झोपडी दिसली जी तेंका आधी दिसली होती. त्या झोपडीक परत बघून जयवंत जरा घाबरलो आणि अभिराजका म्हणालो, अरे अभ्या, ही झोपडी तर मगाशी बघितलं ना आपण, आपण फिरान थंयच इलो काय? तसो अभिराज नीट त्या झोपडीकडे निरखून बघूक लागलो. दिसाक तर ती झोपडी तशीच होती, पण त्या झोपडीच्या बाहेर तो म्हातारो माणूस काय नाही होतो. तसो अभिराज बोललो, अरे नाही रे जयवंत, ती वेगळी झोपडी असतली, ही वेगळी हा. गावातली लोका अशी सारखी सारखी झोपडी बांधतात, तेंका ह्या येत आसतला. आपण काम करूया, आपण अजून जरा पुढे जाऊन बघूया आणि मग नायच काय गावला तर मागे येऊया, खूप आपण चललो. असो काहीसो विचार करून ते दोघवले त्या झोपडीच्या बाजूसून सरळ वरती गेले. जरा पुढे गेल्यानंतर तेंका परत तीच झोपडी गावली. तिसऱ्यांदा ती तशीच झोपडी बघितल्यानंतर ह्या दोघांच्या मात्र पायाखालची जमीनच सरकली. तेंका काहीतरी डाऊट इलो की नाय, ह्या काहीतरी विचित्र आपल्यासोबत घडता आणि ते जरा घाबरले आणि शेवटी त्यांनी थंयसून निर्णय घेतल्याने की आपण हयसून मागे फिराया. ते तेव्हा इतके दमले होते की त्यांच्यात अजून पुढे जाऊन मागे येवची ताकद नाही होती, म्हणून त्यांनी म्हटल्याने की आपण हयसूनच फिराया असा म्हणान ते थंयसून मागे वळाले. पण जसे ते थंयसून मागे येऊक लागले तेव्हा त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो तेचो तुम्ही विचार सुद्धा करूक शकत नाही. ते ज्या वाटेन गेले होते त्याच वाटेन मागे तर वळाले, पण मागे येत असताना तेंका त्या वाटेत एकव झोपडी गावाक नाय आणि असा होना जवळजवळ अशक्यच होता. तेंका जाताना 3 वेळा झोपडे लागले, पण येताना मात्र एकदाव झोपडी गावाक नाय. आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे त्यांची अजूनच तणतणली. तेंका समजला की आपल्यासोबत नक्कीच काहीतरी भयंकर घडता हेंची तेंका चाहूल लागली. शेवटी मग ते म्हणाले की मरत जाऊन दे धबधबो, आपण हयच खंयतरी बसान खावया आनी घराकडे निघान जावया. म्हणजे तेंचा आदीच ठरलेला की धबधब्याकडे जावन आपण आणलेला चिकन खायचा, पण ते धबधब्यापर्यंत काय पोचाक नाय. म्हणून मग शेवटी त्यांनी हार मानल्याने आणि ते म्हणाले की हयच खंयतरी झाडाखाली बसान खावया. तसा पण चलान चलान तेंका मरणाचा धमाको झालेला आणि भूकसुद्धा लागलेली, म्हणून त्यांनी एक चांगली जागा बघितल्याने आणि थंयच बसान त्यांनी आपला जा काय चिकन आणलेला होता ता खावक घेतल्याने.
पण जोपर्यंत ते त्या चिकन खावक सुरुवात करतात तेवढ्यात तेंका मागसून एक आवाज इलो. तो आवाज त्याच वयस्कर माणसाचो होतो जो तेंका काही वेळापूर्वी त्या झोपडीकडे गावलो होतो. आनी तो म्हातारो हेंका म्हणाक लागलो, काय रे, धबधबो गावलो नाही वाटता. अरे काय तुम्ही, अरे हय खाण्यात काय मजा, थंय धबधब्याकडे जावन खावा ती खरी मजा आसा. पण धबधब्याच्या नादात हे इतके फिरले होते की हेंका आता परत खंय जावची इच्छा नाही होती. पण त्यावर तो म्हातारो म्हणालो, अरे चला, मी तुमका घेऊन जातय, तुमका असं हय बसान खालेला माका आवडाचो नाय, चला तुम्ही ह्या सगळ्या ढापा, हयतर 5 मिनटार धबधबो आसा, तुम्ही खंयच्या वाटेन नेमके जातास ताच माका काय समजत नाय, चला तुम्ही आधी. असा म्हणान शेवटी त्या आजोबांनी त्यांचे डबे ढापूक भाग पाडल्यानी आणि त्यांनी आपले गपगुमान डबे ढापून सगळे बॅग वगैरे घेवन त्या आजोबांच्या मागसून जावंक लागले. तेंका आपल्या वाटला की आता आजोबा स्वतः येतात म्हणजे आपण त्या धबधब्याकडे नक्कीच जाऊन पोचू असो काहीसो विचार करून ते त्या आजोबांच्या मागसून जायत होते. बघता बघता त्या आजोबांनी अशा वाटेसून तेंका आणले न्ही ज्या वाटेवरसून ते ह्या आधी गेले नाही होते. आणि ती वाट इतकी जंगली होती की अक्षरशः कळाव नाय की हयसून वाट आसात की नाय. पण त्या आजोबा मात्र झाडां कापत कापत तेंका मसून खंयसून तरी नेत होते. ह्या दोघांका आपल्या वाटला की हे आपल्या खंयसून तरी मदसून एखाद्या शॉर्टकट मदसून नेत असतील आणि हे गावातलेच असल्यामुळे कदाचित हेंका सगळे जागा माहिती असावे असो काहीसो विचार करून ते दोघजण त्या आजोबांच्या मागसून बिंदासपणे चलाक लागले. बघता बघता ते असे उंच डोंगरावर जाऊन पोचले. हेंका कळानाय की आता हे नेमके आपल्याक नेतत खंयत. एकदम कड्याचो भाग होतो आणि साईडला पूर्ण खोलच्या खोल दरी, त्याच कडेसून ते वाट काढत काढत चला होते. तरी जवळजवळ 15 एक मिनटं तेंका झाली आणि तसो अभिराज पटकन त्या आजोबांका म्हणालो, ओ आजोबा, अजून किती लांब असा? आणि जसो अभिराज ह्यो प्रश्न त्या आजोबांका करता त्या क्षणी जो काही प्रकार घडलो त्या प्रकारान ह्या दोघांचे हातपाय थरथर कापाक लागले. कारण चलता चलता ते आजोबा पाय घसरान बाजूच्या दरीतच कोसळले. संपूर्ण घनदाट झाडी होती आणि थंयसून पडल्यानंतर खंयचो माणूस जितो रावात अशी अपेक्षा करणं सुद्धा खूप चुकीचा होता.
ता सगळा इतक्या क्षणात घडला की ह्या दोघांका कायच करूक जमला नाय. ह्या दोघांच्या डोळ्यात देखत ते आजोबा त्या दरीत कोसळले आणि खाली संपूर्ण झाडी असल्यामुळे ते नेमके खंय पडले आणि ते बरे असत की नाय ह्याव तेंका वरसून दिसानाय. त्यांनी आपले मोठमोठ्यान आजोबांका हाक मारूक घेतल्याने, पण खालसून मात्र आजोबा कायच प्रतिक्रिया देत नाही होते. त्यांचो आवाज सुद्धा येत नाही होतो. ज्यावरसून हेंका कळाला की नक्कीच काहीतरी झालेला दिसता, आपल्याक काहीतरी करूचाच लागतला. पण हे दोघा होते आणि यांच्याकडे कायच नाही, हे दरीत थोडीच उतरणार होते. त्यामुळे यांनी ठरवल्याने की आपल्याक ताबडतोब गावकऱ्यांका भेटाक होया आणि त्यांच्या कानावर विषय घालूक होयो की आजोबा असे शय पडले हत तेच काहीतरी करूक शकतात. असो काहीसो विचार करून ते जीव घेवन थंयसून मागच्या दिशेन पळाक लागले. तेंका लवकरात लवकर चिंचोटी ह्या गाव गाठूचो होता आणि थंयच्या गावकऱ्यांका ह्या सगळा सांगान ताबडतोब मदत हाणूची होती. बघता बघता ते थंयसून खाली उतराक लागले आणि उतारता उतारता ते त्याच ठिकाणी येऊन पोचले ज्या ठिकाणी काही वेळापूर्वी ते डबं उघडून खाऊक बसले होते. पण जसे ते थंय येऊन पोचतात तेव्हा तेंका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून हेंचे डोळेच उघडे पडले. तेच आजोबा जे काही क्षणापूर्वी त्यांच्या समोर दरीत कोसळले होते ते आजोबा त्यांच्या समोर उभे होते आणि बिडी फुकत हेंका मनाक लागले, काय रे, अजून धबधब्याची वाट गावली नाही तुमका? जेव्हा ह्यो सगळो प्रकार त्यांनी बघितल्याने तेव्हा तर ह्या दोघांच्या अंगावर काटो चिलो. असा कसा काय शक्य असा? जो माणूस आमच्या डोळ्यांच्या समोर त्या दरीत कोसळलो तो जितो असा की नाय हेची शाश्वती नसताना ह्यो तोच माणूस परत खाली येऊन कसो काय पोचाक शकता? तेंका कळाला की ह्यो काहीतरी भुताटकीचो प्रकार हा. आणि जेव्हा तेंका ह्या सगळा कळान चुकला तेव्हा ते जीव घेवन थंयसून पळाक लागले आणि तो म्हातारो मोठमोठ्यान मात्र हसाक लागलो. त्यानंतर त्यांनी मागे पुढे अजिबात बघूक नाय, फक्त मनोमन देवाचं नाव घेतल्याने आणि ते सरळ जी वाट गावात त्या वाटेन आपले पळाक लागले. तेंका काय केल्या गावाकडे जावची वाट सापडनाय. ते नुसते अडेतडे फिरफिर फिरले आणि जो काय प्रकार त्यांच्यासोबत घडलो होतो त्यामुळे ते अजूनच हादारलेले. तेंका ते काय करतात, खंय जातात ह्या कायच तेंका समजत नाही होता. त्यांच्या डोक्यात फक्त एवढाच की कसा तरी थंयसून बाहेर पडायचा. आणि एवढा सगळा घडान सुद्धा तेंका वाटेत एक माणूस सुद्धा दिसलो नाही होतो.
पण म्हणतात ना, माणूस एका फेऱ्यात गावलो की तेचो तो फेरो संपापर्यंत तो त्यातच फिरत रावता आणि तसंच काहीसो प्रकार ह्या दोघांसोबत घडलो होतो. ते चांगलेच त्या फेऱ्यात गावले होते आणि म्हणूनच ते अडकलेले. पण त्यांचो जसो फेरो सुटलो तशी त्यांका वाट सापडली आणि ते देवाच्या कृपेन कसे बसे चिंचोटी ह्या गावाकडे येऊन पोचले. त्यांची अवस्था इतकी वाईट होती की कोणी त्यांच्याकडे बघितला तरी लगेचच समजला असता की यांच्यासोबत काहीतरी भयंकर घडला. ते कुत्र्यासारखे पळत पळत गावाकडे इले आणि त्यांची ती अवस्था बघून गावकरी आपले त्यांका विचारूक लागले की अरे झाला काय, असे पळतास कशाकास? तेव्हा त्यांका अक्षरशः बोलाक सुद्धा सुधरत नाही होता. तसं गावकऱ्यांनी त्यांका एका ठिकाणी बसवल्याने, पाणी वगैरे दिल्याने आणि त्यांका शांत करून काय झाला तर विचारूक लागले. आणि त्यावेळी ह्या दोघांनी सगळो घडलेलो प्रकार त्या गावकऱ्यांका सांगितल्याने आणि जसं ह्या सगळा गावकरी ऐकतात तेव्हा तर त्यांका सरसरान घामच फुटलो. आणि त्यानंतर त्या गावकऱ्यांनी हेंका जा काय सांगितल्याने ता ऐकान तुमका घाम फुटल्याशिवाय रावाचो नाय. ते म्हणाले की 2च वर्षापूर्वी आमच्याच गावातले ते आजोबा त्याच ठिकाणी आपल्या गुरांका घेऊन गेले होते आणि तेवढ्यात त्यांचो एका घाटीवरसून पाय सराकलो आणि ते सरळ त्या घाटीने खाली पडले. पडल्यानंतर ते जिवंत होते, पण त्यांच्या पायाक वगैरे खूप लागला होता, ज्यामुळे त्यांका चलाक सुद्धा जमानाय. ते आपली मोठमोठ्यान आरड घालून मदतीसाठी हाक मारीत होते, पण त्या टायमाक थंय कोण नसल्यामुळे त्यांचो आवाज कोणापर्यंत पोचाक नाय आणि शेवटी ते आरडान आरडान त्यांनी आपलो जीव थंयच सोडल्याने. पण तेव्हापासून असा म्हणतात की त्या आजोबांचो आवाज त्या घाटीवर अजूनही संध्याकाळचो वगैरे येता, म्हणून शक्यतो त्या घाटीर कोण जायत नाय. पण तुमचो वेळ खराब होतो म्हणून तुम्ही त्या घाटीच्याच दिशेन गेलास आणि तुम्ही त्या फेऱ्यात अडकलास. त्या आजोबांनी तुमका थंय नेल्याने आणि तो सगळो प्रकार तुमच्या सोबत घडलो. पण तुम्ही देवाकडे एकच प्रार्थना करा की ह्या सगळ्यासून तुम्ही सुखरूप आधी बाहेर पडलास, नाहीतर तुमच्यासोबत काय घडला असता ह्याचो विचार सुद्धा करूक शकत नाही. ह्या सगळा ऐकल्यावर ह्या दोघांची तर दातखिळीच बसली. इतको भयंकर ह्यो प्रकार असाक शकता हेचो त्या दोघांनी स्वप्नात काय विचार करूक नाही होतो.
पण ह्यानंतर त्यांनी म्हटल्याने की ह्या पुढे आपल्याक जर माहिती नसत तर त्या ठिकाणी मुळीच जायचं नाही. तेंका तो चिंचोटी धबधबो इतको महागात पडणार होतो की तेंका कदाचित आपलो जीव सुद्धा गमावचो लागलो असतो. पण देवाच्या कृपेन तसा काय घडला नाही. पण ही गोष्ट मात्र खूप तेव्हा प्रचलित झाली होती आणि तेव्हापासून लोकां थंय शक्यतो जावंक घाबरायचे. जेंका वाटे माहिती असायचे तीच लोकां जायची. पण आता मात्र वाटे वगैरे सुधारले आहेत. असो काही प्रकार आता थंय घडत नाही. आता ह्या घटनेक बरीच वर्ष उलटान गेली, पण तरीसुद्धा ह्या गावातल्या लोकांका ही गोष्ट मात्र चांगलीच आठवता आणि जुन्या लोकांनी ह्या सगळा स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेला असा. पण ह्या गोष्टीवरसून म्हाका तुमकां घाबरवचो नाया की ह्या ठिकाण बरा नाया किंवा थंय काय आतां असा घडत आसात. पण म्हाका तुमकां सावध मात्र करूचो हा की तुमकां अशा ठिकाणी वाटा वगैरे माहीत नसतील तर चुकीच्या वाटेन जाणं हे आपल्यासाठी धोकादायक ठराक शकता. त्यामुळे जर तुमकां वाट माहिती आसात तरच त्या वाटेन जावचो प्रयत्न करा आणि पावसाच्या दिवसात धबधब्याच्या ठिकाणी जरा जपूनच, पाणी कधी वाढाक शकता. आणि हल्लीच्या काळात बरेचसे बातम्या ऐकाक येतात, पर्यटकांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात असता. त्यामुळे तुम्ही जर गेलास तर स्वतःच्या जीवाक जपा, एवढोच संदेश म्हाका ह्या व्हिडिओसून दिवचो आसा. मंडळी, आज पुरता एवढाच. मित्रांनो, असो काहीसो होतो चिंचोटी धबधब्यावर इलेलो ह्यो एक भयंकर अनुभव आणि म्हाका खात्री आसा तुमकां ही गोष्ट नक्कीच आवडली आसात आनी म्हाजो एक प्रयत्न तुमकां नक्कीच आवडलो आसात. तर तुमकां ह्या कसा वाटला, म्हणजे फेस रिवील करून बोलना ही गोष्ट ही कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया म्हाका नक्की जाणून घेवंक आवडतील. आणि हा गोष्ट आवडली तर लाईक मात्र नक्की करा. बरेच जण लाईक न करता जातात. तुमच्या एका लाईकमुळे म्हाका अजून ताकद मिळता, त्यामुळे नक्की लाईक करा. जेवढे जास्त लाईक तसे मी तुमच्यासाठी असेच भारी भारी गोष्टी नक्कीच घेऊन येईन. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण आता लवकरच 1 लाख सबस्क्रायबरांच्या जवळ पोचलेले असाव, म्हणजे हाकेच्या अंतरावर आपण इलव असं मनाका हरकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींका, भावा बहिणींका, जेंका एक bhutachya goshti वगैरे ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून आपण लवकरच 1 लाखाचो टप्पो ओलांडू. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.